मित्रांनो, काही माणसं फक्त खुर्चीवर बसून मोठी होत नाहीत, ती माणसांच्या मनात बसतात आणि तिथेच कायमचं घर करतात. कालपासून मन एकच गोष्ट झिडकारतंय, हे खरं नाहीये. फोन उचलतो, TV लावतो, तरी आतून आवाज येतो, थांब. काही वेळा कोणीतरी म्हणेल ही बातमी चुकीची आहे, पण तसं काहीच घडलं नाही. नुकताच अजितदादांचा अंत्यसंस्कार झाला आणि त्या क्षणापासून एक गोष्ट वाढत गेली, ती म्हणजे शांतता. ही शांतता सामान्य नाही आहे. ही अशी शांतता आहे जी प्रत्येकाला हादरवून टाकणारी आहे. आतून सगळं हलवून टाकलंय. घरात एक माणूस असतो जो सतत दिसत नाही, पण तो घर चालवतो तेव्हा तो असतो. तो असतो म्हणून घरातली प्रश्न सुटतात, काळजी थोडी कमीच वाटते. तो ओरडतो तेव्हा चिडचिड होते, तो गप्प बसतो तेव्हा त्याची भीती वाटते, पण तो असतो यातच आपल्या सगळ्यांना भरोसा असतो. कालपासून महाराष्ट्र हाच भरोसा हरवून बसलाय. Ajit Dada शोभेचे नेते नव्हते, ते मातीचे होते, घामाचे होते आणि निर्णयांचे होते. कामासाठी, जबाबदारीसाठी कसलाही गोंडसपणा नव्हता. Ajit Dada स्वप्न विकणारे नेते नव्हते, ते हिशोब सांगणारे नेते होते. किती पाणी आहे, किती पैसा आहे, काय होऊ शकतं आणि काय होऊ शकत नाही, ते सरळ सांगायचे. म्हणून लोक त्यांच्यावर विश्वास ठेवायचे. पिंपरी चिंचवड आज जे काही उभं आहे ते अपघाताने उभं राहिलेलं नाही आहे. उद्योग, रस्ते, पाणी, नियोजन, महानगरपालिकेची दिशा या सगळ्याच्या मुळाशी अजितदादांचा ठाम हात होता. शहर वाढत होतं, पण बेभरोशाचं होऊ नये याची काळजी ते स्वतः घ्यायचे. पिंपरी चिंचवडचा विकास हा केवळ प्रकल्प नव्हता, तो दादांसाठी एक जबाबदारीचा विषय होता. वेळेला त्यांच्या इतकी किंमत फार थोड्याच नेत्यांनी दिली असेल. सकाळ उजाडायच्या आधी उठणारा आणि रात्री अंधार पडेपर्यंत थांबणारा माणूस या महाराष्ट्राने कधी पाहिला नव्हता. घड्याळ पाहून नाही तर काम पूर्ण झालं का हे पाहणारा नेता. दादांची भीती वाटायची का? हो, पण ती भीती नव्हती, ती खात्री होती. हा माणूस काम बुडू देणार नाही याची खात्री. मंत्रालयात फाईल अडकली की एकच वाक्य ऐकू यायचं, दादांपर्यंत पोचले की प्रॉब्लेम सुटला. आज अंत्यसंस्कारानंतर हा प्रश्न जास्त टोचतोय, आता फाईल कोणाकडे न्यावी? आज राजकारणात आवाज खूप आहेत, पण अजितदादांच्या शब्दात आवाज नव्हता तर वजन होतं. ते बोलायचे तेव्हा खोली शांत व्हायची. दादांचा स्वभाव मिश्किल होता, थेट, कडक, कधी टोचणारा. पण तो स्वभाव अहंकारासाठी अजिबात नव्हता, तो कामासाठी होता. काम अडलं की गोड शब्द अजिबात नाही, सरळ प्रश्न, का अडलंय? मॅन ऑफ ॲक्शन म्हणतात ना, तो शब्द अजितदादांवर अचूक बसतो.
निर्णय घ्यायचा, जबाबदारी घ्यायची आणि परिणामही छातीवर घ्यायचे. हीच त्यांची पद्धत होती. ना पोस्टर, ना सेल्फी, ना भावनिक स्टेज ड्रामा. दादांचं काम शांतपणे जमिनीवर चालायचं. म्हणून त्यांनी जे केलं ते अनेकदा लोकांना दिसलंच नाही. काम व्हायचं ते महत्त्वाचं. विमान कोसळल्यानंतर जे फोटो समोर आले ते पाहून एक गोष्ट मनात रुतून बसली. जमिनीवर विखुरलेली कागदपत्र, फाईल्स, नोंदी, कागदांचे गठ्ठे. जणू दादा शेवटच्या क्षणापर्यंत कामातच होते. माणूस मरण्याआधी थांबत नाही तेव्हा कळतो तो किती जबाबदार होता. दादा आले की गर्दी व्हायची. फोटोसाठी नाही, बुके देण्यासाठी नाही, तर अर्जांसाठी. कारण लोकांना माहिती होतं, हा माणूस ऐकून घेईल आणि हा माणूस कामाचा आहे. शेतकरी अडचणीत, कामगार संकटात, शहरात गोंधळ, तेव्हा लोक म्हणायचे, दादा आहेत ना. ही भावना सरकारपेक्षा फार मोठी होती. आज अंत्यसंस्कारनंतर ही भावना पहिल्यांदाच रिकामी वाटते. दादांवर आरोप झाले, संशय पसरवले गेले, कथा तयार झाल्यात, पण दादांनी कधीही मीडियासमोर रडगाणं गायलं नाही. त्यांचा स्वभाव तसा नव्हताच मुळी. अर्थसंकल्पाच्या आधीच अर्थ सांभाळणारा माणूस जाणं ही वेळेची चूक नाहीये, ही महाराष्ट्राची न भरून निघणारी पोकळी आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कालपासूनच एक कमालीची शांतता आहे. दादा गेल्यानंतर घर उभं राहतं, पण आधार नसतो. महाराष्ट्र कालपासूनच तसाच उभा आहे. काम सुरू आहे, काम सुरू राहील, पण आज विश्वास हरलेला आहे. दादा आवश्यक होते. दादा नसणं म्हणजे फक्त एक नेता जाणं नाहीये, हे एक चालू यंत्रणा थांबणं आहे. ही श्रद्धांजली नाही आहे, ही एक कबुली आहे. आपण एक कामाचा माणूस गमावला आहे. जय महाराष्ट्र.